नमस्कार, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, आध्यात्मिक लोक जप करताना जी माळ वापरतात त्यातले मणी म्हणजे एका वनस्पतीच्या बिया असतात. त्या वनस्पतीचं नाव आहे वैजयंती. ही एक सुंदर औषधी आणि धार्मिक महत्त्व असलेली वनस्पती आहे. वैजयंती गवतासारखी उंच वाढते आणि तिला मण्यांसारख्या कठीण आणि चमकदार बिया लागतात. त्यातील काडीचा धागा काढून दोऱ्यात गुंफून वैजयंती माला तयार करतात, जी धार्मिक कार्यात वापरली जाते. तर याच वैजयंतीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये वैजयंती मालाचे धार्मिक महत्त्व आणि त्याचबरोबर आधी केले मग सांगितले या माझ्या उक्तीप्रमाणे मी वैजयंतीचे बी पेरून ते आपल्या बागेत कसे उगवायचे इथंपासून जमेल तशी शास्त्रीय माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, सो शेवटपर्यंत नक्की पहा. या टप्प्यावरील माझी नेहमीची विनंती. धन्यवाद. वैजयंती माळ सगळ्यात पहिल्यांदा कोठून आली, कुणाच्या गळ्यात होती? तर ही माळ असते भगवान श्रीकृष्णाच्या गळ्यात, भगवान श्री विष्णूच्या गळ्यात. आता श्रीकृष्णाकडे ही माळ कशी आली असेल बरं? तर हे त्यांच्या पूर्वजन्माचे रहस्य आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूच्या अवतारांच्या परंपरेत श्रीकृष्ण हे विष्णूचे आठवे अवतार होते, तर त्यांच्या आधीचा सातवा अवतार श्रीराम होते. जेव्हा श्रीराम वनवासात होते तेव्हा त्यांना श्री वैष्णवदेवी भेटल्या. वैष्णवदेवींनी ही माळ श्रीरामाला भेट दिली आणि त्यांच्याकडून पुढील जन्मी त्यांची पत्नी होण्याचं वचन घेतलं. तसंच ते जे काम करायला जात आहेत त्यामध्ये विजय प्राप्त करतील असं सांगून ही माळ भेट दिली. म्हणजेच ही माळ जिंकणारी, विजय मिळवून देणारी अशी आहे. पुढच्या जन्मात म्हणजेच श्रीरामाने श्रीकृष्णाचा जन्म घेतल्यानंतर त्यांचे वचन निभावण्यासाठी श्री वैष्णवदेवी राधाचे रूप घेऊन आल्या. या दुनियेतील राधा आणि गोपीसोबतची जी पहिली रासलीला श्रीकृष्णाने खेळली त्यावेळी राधाने ही वैजयंती माला त्यांच्या गळ्यात घातली. तेव्हापासून ती माळ त्यांच्या गळ्यात आहे आणि ही माळ गळ्यात असल्यामुळेच ते नेहमी विजयी होत असत. आणि अशा प्रकाराने या वैजयंती माळेचं धार्मिक महत्त्व आहे. आता जसं बऱ्याच धार्मिक कथांमध्ये एखाद्या गोष्टीचं महत्त्व सांगणाऱ्या कथा असतात, तसं ती वस्तू नाकारल्यामुळे जे नुकसान होतं त्याचीही कथा असतेच. त्याशिवाय तिचं महत्त्वही अधोरेखित होत नाही.
तर ती कथा अशी आहे की एकदा दुर्वास ऋषींनी ही वैजयंती माळ इंद्रदेवांना दिली. इंद्रदेवांना ती आवडली नाही म्हणून त्यांनी ती माळ ऐरावताच्या गळ्यात घातली. ऐरावतालाही ती आवडली नाही आणि त्याने ही माळ काढून पायदळीत उडवली. दुर्वास ऋषींना याचा खूप राग आला आणि मग या माळेमध्ये श्री लक्ष्मीचा वास असल्याचे सांगून त्यांनी इंद्रदेवांना शाप दिला की आता तुझ्याकडे लक्ष्मी असणार नाही आणि त्यामुळे इंद्रदेवांचे बरेच नुकसान झाले वगैरे वगैरे. नंतर मग इंद्रदेवांना पश्चाताप झाला आणि ते शापमुक्त झाले. अशा स्वरूपाच्या आख्यायिका आहेत. तर अशा प्रकाराने कृपा, सौंदर्य आणि गोडवा यांची देवता लक्ष्मी ही या माळेत वास करत असते. ही माळ स्वतः देवाने घातलेली असल्यामुळे ती खूप पवित्र मानली जाते. असा हा थोडाफार धार्मिक भाग या वैजयंती माळेचा आहे. तर आता श्रीकृष्णाच्या मधुबनमधून या आपल्या मधुबनमध्ये. वैजयंती ही पोएसी म्हणजेच गवत कुटुंबातील वनस्पती आहे. तिचं शास्त्रीय नाव कोइक्स लॅक्रोमा जोबी असं आहे. तसंच या मण्यांचा आकार अश्रूच्या थेंबासारखा असल्यामुळे तिला जॉब्स टियर्स, तर या वनस्पतीची पाने नाचणी किंवा बाजरी यांच्या पानासारखी भासतात म्हणून तिला अडलय मिलेट्स असंही म्हणतात. तसेच प्रदेशनिहाय याची वेगवेगळी नावे आहेत. कसर, कसरा, कसे, कसाड, रानमका. तुम्ही कोणत्या भागात राहता आणि तुमच्या भागात ही वनस्पती कोणत्या नावाने ओळखली जाते हे जरूर कमेंट करून सांगा. हे पहा, या आहेत वैजयंतीच्या बिया. या चमकदार बिया बऱ्यापैकी टणक असतात, तुटत नाहीत आणि कुजत नाहीत. कुणाकडून आणि कशा या वैजयंतीच्या बिया माझ्याकडे आल्या होत्या हे आता मला आठवत नाही. जुलैमध्ये पावसाला चांगली सुरुवात झाल्यावर या बिया पेरायच्या असतात. तसंच एक महत्त्वाची टीप, जर या बियांच्या आतील धागा काढलेला असेल, बी पोकळ असेल तर ती उगवत नाही. बिया भरीव असाव्यात. पेरणीयोग्य बिया निवडून मीही या कुंडीवजा बॅरलमधील आधीची भाजी काढून झाल्यावर उरले सुरले तणकाट काढून टाकले आणि माती छान भुसभुशीत करून घेतली. निसर्गात वैजयंती ओढ्याच्या, नदी नाल्याच्या काठावर, थोडक्यात पाणस्थळ जागी उगवते. त्यामुळे अशीच माती हवी, तशीच माती हवी असले याचे काहीच नखरे असत नाहीत. छोटे छोटे खड्डे काढून त्यात साधारण 5-6 सेंटीमीटर खोल अशा दोन चार दोन चार बिया पेरल्या आणि वरून माती टाकली. पाऊस चालूच होता, त्यामुळं लगेच पाणी देण्याची गरज नव्हती.
जवळपास 10-12 दिवसांनी बिया रुजल्या आणि छोटी छोटी रोपे दिसू लागली आणि लवकरच ती वाढीस लागली. वैजयंतीची पाने हातभर लांब आणि 4-5 बोटे रुंद असतात. ती लश ग्रीन म्हणता येईल अशी हिरवीगार चमकदार दिसतात, ज्यामुळे ही झाडे खूप आकर्षक वाटतात. वैजयंती हा प्रकार माहीत नसेल तर कुणीही ही लांबट पाने पाहून हा मकाच आहे असं म्हणेल, इतकी ती मक्याच्या पानासारखी मिळती जुळती असतात. माझ्याकडे ही 4-4.5 फूट वाढली, परंतु निसर्गात खुल्या वातावरणात ती 7 ते 8 फूट उंच होते असं माझ्या वाचनात आलं. याच्या खोडापासूनच अनेक फुटवे निघतात आणि मक्याप्रमाणेच याचीही खोडाजवळची मुळे मातीच्या वर आलेली असतात. रोपे लहान असताना यांची विभागणी करून अनेक रोपे बनवू शकता. साधारणपणे कोकणात सह्याद्री उतारावर, नदीच्या खोऱ्यात, नदीच्या पात्रात किंवा ओलसर जागी ही वनस्पती पाहायला मिळते. ग्रामीण भागातील लोक ही पाने जनावरांना चारा म्हणून खायला देतात. दुभत्या जनावरांसाठी ते एक चांगलं खाद्य आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मी बिया पेरल्या होत्या आणि त्यानंतर अवघ्या 3च महिन्यांनी ऑक्टोबरच्या मध्यावर वैजयंतीला मक्यासारखे तुरे येऊ लागले. तुऱ्याच्या टोकाला लाल पिवळी फुले येतात. फुले या गुच्छामध्ये वाढत असतात. प्रत्येक फुलाच्या तळाशी लहान अणकुचीदार टोक असते, जे सुकल्यावर कळीमध्ये वाढते. ही कळी त्रिकोणी आणि लांब असते, ज्यातून वैजयंतीच्या बिया डोकावतात. सुरुवातीला त्या हिरव्या असतात, नंतर पांढऱ्या, काळ्या आणि त्यानंतर पूर्ण परिपक्व झाल्यावर करड्या कलरच्या होतात. हिरव्यापासून करडा कलर येण्यासाठी साधारण एक महिनाभराचा वेळ लागतो. मण्यांमागची दांडी सुकली की समजायचे मणी काढण्याची वेळ झाली आहे. जोवर काडी हिरवी आहे तोवर मणी काढू नका. हा एक नैसर्गिक आविष्कारच म्हणावा लागेल की याला अंगभूत होल असते. या बियांची मधली काडी काढली की इथे होल पडते. त्यात धागा ओवून जप करण्यासाठी 108 मण्यांची माळ केली जाते. ही माळ विजयाचा हार म्हणून प्रसिद्ध आहे, हे मी आधी सांगितलंच आहे. राखी किंवा ब्रेसलेटसारख्या दागिन्यात वैजयंतीचा उपयोग केला जातो. तसेच पडदे, ट्रे, पिशव्या, पर्स हे सुशोभित करण्यासाठी सुद्धा वैजयंतीचा उपयोग करतात.
वनस्पतीचे इतर उपयोग सांगायचे तर मुळ्यांचा उपयोग स्त्रियांच्या विशिष्ट आजारावर होतो. तसेच खोडाच्या रसाचा उपयोग मुरूम, वांग, वृद्धत्वाचे डाग, गर्भधारणेतील डाग आणि खडबडीत त्वचा यासाठी केला जातो. बियांचा औषधी उपयोग कर्करोगाच्या मेटास्टेसिसच्या उपचारांसाठी तसेच उच्च रक्तदाब, संधिवात, दमा आणि रोगप्रतिकारक शक्तीशी संबंधित समस्यांसारख्या इतर विकारांसाठी फायदेशीर असल्याचे वाचनात आले. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण काही देशात या बियांचा खाद्य म्हणूनही उपयोग केला जातो. मला असंच आश्चर्य वाटलं होतं, पण मग विचार केला, वर्षानुवर्षे समुद्राच्या तळाशी टिकून राहणारी अत्यंत कठीण कवचाची गारंबीची बी खाल्ली जाते, तर मग वैजयंतीसुद्धा खात असतील. जगाच्या पाठीवर लोक काय खातील आणि काय नाही, सगळंच अविश्वसनीय. असो. वैजयंतीची माळ भगवान श्रीकृष्णाला प्रिय असलेल्या गाय, बासरी, मोरपीस आणि लोणी यासारख्या वस्तूंपैकी एक आहे. मात्र काहीजण याचा उल्लेख वैजयंती तुळस असा करतात, का ते मला समजलं नाही. कुळापासून रूपापर्यंत दूर दूर तक याचा तुळशीशी संबंध नाही. हां, पण मग देवाला प्रिय असलेल्या गोष्टी म्हणून असेल तर मग ठीक आहे. वैजयंतीच्या रोपाला आत्तापर्यंत माझ्याकडे तर कोणताही रोग पडला नाही, परंतु मुख्यत्वे कीटक आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, जसं की मावा, पांढरी माशी आणि पिट्या ढेकूण. यामुळे पाने चिकट होणे, पिवळी पडणे किंवा वाढ खुंटणे हे होऊ शकते. त्यावर नीम ऑइल आणि इतर कीटकनाशके वापरून नियंत्रण मिळवता येते. जर तुम्ही बागेत लावणार असाल तर झाडाभोवती जास्त पाणी साचू देऊ नका आणि सूर्यप्रकाश भरपूर असावा, तरच झाड चांगले निरोगी राहते. वैजयंतीची माळ वापरल्यामुळे मन को शांती मिलेगी, भाग्य बदल जाएगा, चमत्कार होईल, समृद्धी भरभराट होईल असं कोणतंही हेडिंग नसतानाही व्हिडिओ ओपन केलात आणि वैजयंतीची एक वनस्पती म्हणून असलेली माहिती ऐकली, पाहिली आणि ती आपणास आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.